हाय फ्रेंड, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात? I hope तुम्ही सर्व चांगलेच असणार. तर आज आहे विकेंड, संडे सॅटर्डेची सुट्टी आहे, आज सॅटर्डे. तर आज आम्ही चाललो मूवीजला. तर बघा, पहिले मिस्टर तयारी करताय, बघा नेहमीप्रमाणे मेकअप करताय. कुठल्या मूवीजला चाललो आपण?
आज छावा बघायला चाललो आम्ही, छावा.
हां, छावा बघायला चाललो. पण मला काय वाटलं होतं ना, छावा मराठी मूवीज आहे असं मला वाटलं होतं, पण मला रात्रीच माहिती पडलं की ते हिंदी मूवीज आहे असं. आणि हिस्ट्री तर आपण शिवाजी महाराजांची सर्वांनी ऐकली जी, आता अक्षरशः आम्ही बघायला चाललो. तर चला जाऊया. हां, सो फ्रेंड, आता आम्ही चाललो आहे. वेळ झाला आहे, खूप वेळ झाला आहे. अजून तर कॉलनीतच आहे, हायवेला लागलो नाही. कितीचा मूवीज आहे?
11:30.
11:30चा मूवीज आहे. 11 इथेच वाजले. टेन्शन नाही, तिकीट तर केलेले आम्ही, बुक केलेले, पण ट्रॅफिक लागली तर मग जरा अर्धवट बघायला असलं ना तर मला लवकर समजत नाही, असं होतं. सो चला बघूया आता कसा आहे छावा. सो फ्रेंड, आलो आहे आम्ही, लवकरच पोचलो, अजून 10 मिनटं बाकी आहे. बघा, हे लिटिल वर्ल्ड खारघरचं दिसतंय का? हां हां, इथं छावा मूवीज लागला आहे. सो 10 मिनटं बाकी आहे ना?
10 मिनटं बाकी.
हां, 10 मिनटं बाकी आहे. तोपर्यंत एक रील बघून जाईल माझावाला. चला चला आता आतमध्ये जाऊया. बाहेर जरा गरम होतं, एक तर कारमध्ये AC होती तेव्हा थंड वाटत होतं, पण बाहेर आलो ना तर आता खूप गरम वाटायला लागलं, कारण आता गरमी चालू झाली. बघूया आता छावा कसा आहे. ओके. सो फ्रेंड, आम्ही आलो आहे इथं मॉलला, बघू शकता तुम्ही, मध्ये आलो आहे मी इकडं. सो मूवी छान असेल, शंकाच नाही, कारण आपण हिस्ट्री ऐकून आहे, आता हिस्ट्री बघणार आहे. सो तुम्ही पण नक्की बघा छावा मूवीज, छानच असेल. सो मी इथंच माझा ब्लॉग संपवते. So bye bye.